झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलचा संपादक. मी आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. तुळजापूर येथील तुळजाभवानी मुख्य मंदिराचे मुख्य शिखर हटणार, याकरिता मुंबईत होणार बैठक, जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांनी दिली माहिती. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाचे आगमन, थोड्या बहुत प्रमाणात दिला पिकाला दिलासा, जीवदान, तरीही पुढे शेतकरी चिंतेतच. अगडगली धाराशिव उस्मानाबाद येथे पल्ली दुकानावर धाड, अंबिका ट्रेडर्स येथे मोठा सापडला गुटखा साठा. धाराशिव उस्मानाबाद शहर पोलीस ठाण्यात एका विरुद्ध झाला गुन्हा दाखल. राज्यस्तरीय माती तपासणी प्रयोगशाळेसाठी 29 जुलैपर्यंत अर्ज मागविले. प्रयोगशाळा उभारणीसाठी इच्छुकांनी जास्तीत जास्त लाभार्थी यांनी अर्ज करण्याचे केले आवाहन. उस्मानाबाद धाराशिव येथून धावणारी सोलापूर तिरुपती या रेल्वे गाडीचा विस्तार धर्मावरमपर्यंत वाढविला जाणार, लवकरच वेळापत्रक होणार जाहीर. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी यांना परदेशात प्रशिक्षणाची होणार सोय. शहरातील सर्व क्षेत्रात नियमबाह्य व इतर वाहतूक करणाऱ्यावर होणार कारवाई, यासाठी केली मनसेने मागणी. शासकीय सोयी सवलती, बनावट शिक्के आणि प्रमाणपत्रासाठी ग्रामपंचायतमध्ये व जीपमध्ये फसवणुकीचा प्रकार उघड, तिघावर झाला गुन्हा दाखल. राज्यातील खेळाडूंना अधिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधी व्यवस्थित खर्च करण्याच्या दिल्या युवक व क्रीडा मंत्री दत्तात्रेय भरणे यांनी दिल्या संबंधित सूचना. उपळे माकडाचे येथे देशातील पहिला सोयाबीन उत्पादन प्रकल्प आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पुढाकाराने सुरू. मोठी फडणवीस सरकारची मोठी घोषणा, माझे घर माझे अधिकार या योजनेअंतर्गत हजारो कोटीच्या खर्चास दिली मान्यता. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार SC 37 news Osmanabad ब्लॉगला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.